हॅलो, आणि welcome back to our channel the Prajakta Vlogs.
नमस्कार आणि welcome back to our channel.
खूप दिवसांनी आम्ही व्लॉग काढतोय. ऍक्च्युली काही गोष्टी अशा एकत्र आल्या, त्यामुळे आम्हाला प्लॅन म्हणजे असे काही करता आला नाही व्लॉगचे. सो आज असा अचानक दिवस, जसा लास्ट टाइमचा अचानक आम्ही व्लॉग काढला होता, आजही आजच आम्ही अचानक सुरू केला. सो आज आपण कुठे चाललो बिब्बू? रितांनो कुठे चाललोय सांग सगळ्यांना.
कुठे चाललंय सांग सगळ्यांना. बबड्या कसे गोंडा दिसतोय.
हाय कर, हॅलो. हा कशी करते बिबू.
हा.
आणि आता रितानू चालली आहे आजीच्या घरी गणपती बाप्पाचे विसर्जन करायला, है ना? गणपती बाप्पा मोरया.
मोरया. एका हातानेच मोरया चाललंय आमचा आज.
आणि हात जोडून दाखव, हात जोडून दाखव.
हात जोडून दाखवा.
हा, गुड गर्ल, जय बाप्पा करतो.
येस.
हा, सो आता जायचं आपण आजीच्या घरी. जायचं आजीच्या घरी जायचं. ओ टिक्का, आईच्या टिक्का नाही खोलायचं.
ठीक.
तुझं कुठे आहे? तुझा टिक्का कुठे आहे? हा टिक्का आहे आमच्याकडे. सो आता जातो आम्ही माझ्या आईच्या घरी. आता तिकडची सगळी तयारी असेल सुरू. आम्ही जातो, आम्हाला थोडंसं लेट होतं जायला आणि आमच्या डमूमुळे ना आम्हाला टाइम नाही भेटत, म्हणजे गोदूला.
हा बघ म्हणा.
बाय.
इकडं पकड, इकडं पकड, हे असं खाली पाठ पकड मॅडम.
पकड
पाठ घ्यायचं.
हो, गणपतीला गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया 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 मोरया.
का माझ्या आवडीला जाऊ दे.
ये बाळा.
थांबा.
अयो, बाप्पाचा खाऊ घे ग बाबू, बाप्पाचा खाऊ घे. घे, हा घे, हो घे, घे आवडी.
मोदक घे
लॉली तू पी घे ह्याची.
का
लॉली तू घे तिची वरच तिची. हा, माझ्या आवडी पण घे, तिथली पप्पी घे.
काय का ना किशी घे बापाची किशी घे. तू घेते काय झालं?
आहे का? चला. हा, बस बस, चल स्माइल कर,
हे तिला स्माइल करायला ना, स्माइल.
चला आता आरती करायची
स्माइल
ए मामाकडे बघून स्माइल कर.
रितानू.
स्माइल करा,
हा
स्माइल स्माइल स्माइल.
स्माइल स्माइल.
मामाकडे बघून स्माइल करा.
ते पडेल हा.
जय बाप्पा करून ये जा.
चला चल.
शिव उठ.
मला तू कामाला नको लावूस हा.
हा हा
ती दिवसभर असं करू शकते शुभम, तू वैतागून जाशील. ती फुल डे याच मोड मध्ये राहते.
जा आता, नाही मी करणार. निघ, लय शहाणी एवढीच का.
हे झालंय.
औ औ
लय करते.
हा
काय गणपती बाप्पा.
मोरया.
करणे मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. रत्ना खचित फळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन चरणे मात्रे.
सहस्रमाचा वटा आहे सजना संकष्टीचा. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण. गणपती बाप्पा मोरया.
बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया. 1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बसला उंदरावर, गणपती बाप्पा उठला, मोरया मोरया.
पाय पडा, पाय पडा.
हा.
चला, बाय बाय कर, बाय बाय कर.
बाय कर बाप्पाला, बाय.
बाय, चला.
गणपती चालले गावाला, पडे ना आम्हाला गणपती बाप्पा.
चला उतरा.
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया. आम्ही लावतो. मोरया, मंगल मूर्ती मोरया. हो मॅडम, कुठे चालले तुम्ही?
गणपती बाप्पा.
ओ छोटे मॅडम, अच्छा मी पकडू, पकड. चल.
हिरे जडित मुकुट शोभत भरा, रंजनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे.
कष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय.
आय.
मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मोरया मोरया मोरया, गणपती बाप्पा मोरया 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 मोरया, लवकर या. मोरया चैन पडेना आम्हाला. मोरया.
मोरया मोरया.
सो इकडे बघा, आम्ही घरी आलो आईच्या घरून आणि इकडे आमची बघा कशी झाली सगळी चोटी, सगळी विस्कडून गेले, सगळे केस विचकून गेले. रितानू काय करते? ही नाडी तोंडात नाही घालला बिचोनिया. हॅलो कर सगळ्यांना, हाय. आणि तू काय आहे ते? काय आहे ते? काय आहे ते? काय आहे समोर? हा, ओ काय आहे ते? आमच्या गप्पा आजकाल अशा असतात बघा, एवढी बडबड बडबड चालू असते. अजून आमची बेबू आताशी 13 महिन्याची हो ना, तरी मस्ती खोल झाली. काय पा नोज कुठे तुझं नोज? हा, माझे माझे पण दाखवलं आणि रितनुचे पण दाखवलं. आणि इयर्स, कान कुठे? कान, कानोड, आईचा कानोड. ओ ओ no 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 no. आमचे लाडू बघा कसे असतो असा. असे नाही करायचे बाबा. टिक्क टिक्क लावतो आईला, टिक्का लावतो, टिक्क टिक्क टिक्क. सो चलो, इकडे अशी आमची मस्ती अशीच चालणार आहे. सो आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. बाय.